नमस्कार, माधुरी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवतोय गावरान चवीचं भरलं कारलं आणि हे कारलं ना अजिबात कडू होणार नाही, त्यासाठी ना व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण ना मी शेवटीला ना याची जी ट्रिक्स आहे ना ती सांगणार आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी 4 मध्यम आकाराची कारली घेतली आणि ही धुवून घेतलेली आहे. तर याला ना आपण अशी मधून एक फट पाडायची आणि याचे मध्यम आकाराचे तुकडे करून घ्यायचे. तुम्ही हवं तर याच्यापेक्षा छोटाले करू शकता किंवा मोठेही करू शकता. तर हे बघा, आता याचे असे तुकडे केले की याचे काप केले की याच्यामधून ना आपल्याला जो यातला जो गर असतो ना तो बाहेर काढून घ्यायचा आहे. बियाचा जो भाग असतो तो काढून घ्यायचा, म्हणजे ना यामध्ये आपल्याला मसाला भरायचा ना, मग त्यामध्ये मसाला ना असा व्यवस्थित भरता येईल, त्यासाठी आपल्याला हे यातला गर काढून घ्यायचा आणि ते ना चवीला कडूसुद्धा लागतं, त्यामुळे त्याला बाहेर काढून घ्यायचं. आता हे काय करायचं, आपल्याला एका डोममध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये ना मीठ टाकायचं आणि हे आपण जे karle चिरून घेतले ना ते karle यामध्ये घालायचे. आणि हे karle ना आपल्याला कमीत कमी अर्धा तास किंवा 1 तास तरी आपल्याला या पाण्यामध्ये ठेवायचे. यामुळे काय होईल ना, कारल्यातला जो कडूपणा असतो ना तो निघून जाणार आहे. एक्स्ट्रा टिप ही फॉलो करायची. आता ना इथं karle ना स्वच्छ धुवून घेतले. आता ना आपल्याला काय काय मसाला लागणार आहे ना तो मसाला तयार करून घेऊया आणि मसाला वाटून घेऊया. तोपर्यंत karle ना छान असे व्यवस्थित भिजले जातील. आता इथं चुलीवरती ना मी कांदे भाजायला टाकले, ते इथं 3 मध्यम आकाराचे कांदे इथं चुलीवरती भाजायला ठेवलेत. आता कांदे भाजून झाले ते ना मी आता चुलीमध्ये ट्रान्सफर करते आणि वरतून ना मसाला भाजून घ्यायचा. तर इथं मी खोबऱ्याचे काप, धने, शेंगदाणे, तेजपत्ता, लवंग, मिरे हा मसाला इथे घेतला आहे. आता ना वर याच्यामध्ये एक पळीभर तेल घालायचं आणि हा मसाला आपल्याला ना असा भाजून घ्यायचा आहे. मस्त असा चांगला तपकीर रंग येईपर्यंत आपल्याला हा मसाला चांगला भाजून घ्यायचा. मसाला चांगला भाजला की ना भाजीलासुद्धा छान अशी टेस्ट येते, मसाला असा कच्चा लागल्यासारखं वाटत नाही. हे बघा, आता मसाला एकदम छान असा भाजून झाला आहे की ना आपण याला ताटामध्ये काढून घेऊया आणि जे बाकीचं भाजीच राहिलं ते लगेच भाजून घेऊया. तर इथं मी हा मसाला काढून घेतला आहे भाजलेला. यामध्ये आपल्याला ना 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 2 आल्याचे तुकडे आणि मिरच्या घालायच्या. मिरच्या तुमच्या चवीनुसार घालायच्या, तुम्हाला कितपर्यंत तिखट हवं आहे या प्रमाणात मिरच्या घालायच्या. आता हे बघा, हा सुद्धा मसाला भाजला आहे. आता ना हे पण आपण ना ताटामध्ये काढून घेऊया. आता इथं सगळा मसाला भाजून झाला आहे, आपले कांदेही भाजून झाले आणि हा मसाला तुम्ही बघू शकता. आता आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायची, मीठ घ्यायचं. आता हा मसाला आपल्याला ना पाट्यावरती वाटून घ्यायचा आहे. तर आता सगळा मसाला भाजून झालेला आहे, आता आपण तो पाट्यावरती वाटून घेऊया.
आता इथं पाटा स्वच्छ धुवून घेतला आणि त्यावरतून ना हा मसाला घातला आहे. आधी सगळ्यात आधी कोरडा कोरडा मसाला वाटून घ्यायचा. जर कोरडा वाटलं जात नसेल तर मग थोडं थोडं पाणी घालायचं आणि हा मसाला वाटून घ्यायचा. मिक्सरमध्ये काढला तरीही चालतो, पण कसं गावाकडे ना काळ्या मसाल्याची जर भाजी बनवायची असेल ना तर पाट्यावरतीच बनवून खातात, कारण ना पाट्यावरती बनवलेली चव ना मिक्सरच्या भांड्यामध्ये ती येत नाही. त्यामुळे ना आम्ही पाट्यावरतीच ही भाजी बनवतो, मसाल्याचा वाटून घेतो. आता इथं हे बघा, हे वाटून झाले. आता ना आपण याला ताटामध्ये काढून घेऊया आणि बाकीचा सगळा मसाला आहे ना असा पटपट पटपट वाटून घेऊया. तर इथं मस्त असे कांदे छान असे भाजले गेले, चांगले कांदे भाजले की ना भाजीलाही छान कलर येतो आणि कांदाही पटकन वाटला जातो. तर हे बघा, वरतून चांगले भाजले की कांदा आतून सुद्धा चांगला भाजतो. आता इथं कांदाही भाजून झालाय. कांदा भाजलेला कांदा आहे ना हा चांगलासा वाटून घ्यायचा. आता एकदम असा बारीक आपण वाटून घेऊया. आता कांदाही वाटून झाले, लगेच ना आपण तो ताटामध्ये काढून घेऊ आणि सगळे मसाले पटपट पटपट वाटून घेऊयात. फक्त मिरच्या वाटायच्या राहील. आता हे ताटामध्ये काढून घेतलं आणि मिरच्याही वाटून घेऊया. मिरच्या वाटताना ना यामध्ये थोडं मीठ घालायचं, मग मिठाने ना याचं घर्षण चांगलं होतं आणि मिरच्या असं बारीक फाईन पेस्ट याची केली जाते. आता ना मिरच्याही वाटून झाले बघा, सगळा आपला असा कोरडा मसाला वाटून झाला आहे. हा मसाला ना आपल्याला आता हाताने ना एकत्र असा चांगला असा मिक्स करून घ्यायचा. यामध्ये ना आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. आता हा मसाला चांगला असा मिक्स झाला की यामध्ये आपल्याला ना पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये घालायचे आपल्याला 1 चमचा हळद पावडर आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला, मीठ घालायचं थोडंसं आणि हा मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा. आता अजून थोडीशी कोथिंबीर घालते आणि हा सगळा मसाला असा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा मसाला मिक्स झाला की ना आपण कारल्यामध्ये आपल्याला हा असा भरायचा. आपण जिथे मध्ये अशी फट पाडली होती की नाही, इथून असा कारल्यामध्ये असा दाबून दाबून हा मसाला भरायचा, म्हणजे ना यातला मसाला ना परत त्यांना बाहेर येणार नाही. म्हणजे सुरुवातीला ना कारल्यामध्ये आपल्याला पाणी न घालता परतून घ्यायचं ना, नाहीतर मग तो मसाला ना करपला जातो. त्यामुळे यामध्ये चांगला दाबून असं पॅक मसाला यामध्ये भरायचा. आता इथं ना सगळ्या कारल्यामध्ये मी ते मसाला भरून घेते. चला बघूया. तर आता इथं सगळा असा कारल्यामध्ये मसाला भरून झाला आहे. आता ना आपल्याला फोडणी करायची. फोडणीसाठी काय काय लागणार चला बघूया. तर इथं ना फोडणी करायची, तर त्यासाठी आपल्याला कढईमध्ये तेल गरम करायचं. तेल अंदाजेच घेतलं, तुम्ही यापेक्षा कमीही घेऊ शकता, पण काळ्या मसाल्याची भाजी बनवते ना, थोडंसं जास्त तेल घातलं की ना भाजीला चव तर येतेच, पण थोडंसं <clears throat> भाजी छान होते. हवं तर तुम्ही तेल कमीही करू शकता. आता ना या कारल्यामध्ये आपल्या तेलामध्येच हा कारले आपल्याला परतून घ्यायचं. आता आपण कारल्याचे मोठमोठे फोडू केले ना, त्यामुळेच आपल्याला ना तेल थोडंसं जास्त लागणार आहे, कारण ना आपल्याला फक्त तेलामध्येच कारलं आधी परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये ना मी अर्धा लिंबू यामध्ये पिळून घालते, म्हणजे ना लिंबू घातलं की ना कारल्याचा कडूपणा कमी होतो. लिंबाच्या ऐवजी तुम्ही चिंचही घालू शकता, चिंचेचा कोळ असतो ना तोही घालू शकता, किंवा कोणी कोणी ना आपण जे लोणचं बनवतो ना लोणच्याचं खारसुद्धा कारल्यामध्ये घालतात. आता ना हे आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं. आता हे चांगलं परतले गेले, यावरती ना झाकण ठेवून ठेवून आपल्याला हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. बघा मस्त असं परतले की आता ना आपण आपल्याकडे काही मसाला शिल्लक राहिला होता ना तो यामध्ये घालायचा. आणि इथं मी गूळ भिजत घातला होता, तो गूळ यामध्ये घालायचा. गूळ घातला की ना कारल्यातला ना कडूपणा कमी होतो. हीच आहे यातली ट्रिक्स. थोडंफार कारल्याचा कडूपणा यामध्ये कमी होतो, कारण कारलं कडू ते कडूच असतं, पण करण्याच्या प्रोसेसमध्ये सुद्धा त्याचा ना कडूपणा थोडंसं कमी लागतो, त्यामुळे थोडासा गूळ घालायचा. हो तर तुम्ही थोडीशी साखरही घालू शकता. आणि हे ना आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ना आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं यामध्ये, फक्त थोडं अंगापुरताच याला रस्सा बनवायचा आहे. आता हे बघा यामध्ये अजून थोडंसं पाणी घालते आणि हे कारलं ना आपण याच्यावरती झाकण ठेवून आपण हे कारलं शिजून घेऊया. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. मस्त असं कारल्याचा आपला रस्सा तयार झालेला आहे. 2-3 वेळेस मधून मधून झाकण काढून मी हे कारलं असं परतून घेतलं. आता झालं आपलं कारलं तयार. यावरतून ना कोथिंबीर घालायची.
आणि हे बघा, आपलं मस्त असं गावरान चवीचं हे भरलं कारलं तयार झालेलं आहे. तर तयार झालं आपलं भरलं कारलं गावरान सारणाचं. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन जाऊन सबस्क्राईब करा. चला मग भेटूया अशाच मस्त आणि मस्त आणि जबरदस्त खास रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि आनंदी राहा. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.